मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ते ओबीसीतून देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत बेमुदत उपोषण सुरू केलंय. राज्यभरातील राजकीय नेते जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना आपला पाठिंबा दर्शवतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनीही जरांगे पाटील यांची भेट घेऊन वेळप्रसंगी घटना दुरुस्तीची वेळ आली तर कायदेतज्ज्ञ आणि सरकारनं निर्णय घ्यावा असं आवाहन केलंय. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातील मराठा बांधवांच्या मागण्या गेल्या काही वर्षापासून मांडतायत. माझी सरकारला विनंती असेल की वेळप्रसंगी घटना दुरुस्ती करण्याची वेळ आली तर सर्व पक्षांनी मिळून एकत्रितपणे मराठा आरक्षण कसं मिळेल याबाबत सरकार आणि कायदेतज्ज्ञांनी निर्णय घ्यायचा आहे. मराठा आरक्षणाचा विषय आता जास्त न ताणता सरकारनं मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारनं पूर्ण कराव्यात अशी मागणीही मोहिते पाटील यांनी केली आहे. चंद्रकांत पाटील यांनी मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाही असं विधान केलंय. त्यावर खासदार मोहिते पाटील म्हणाले की जमिनीवर फिरल्यावरच लोकांच्या लक्षात येतं मराठा समाजातील लोकांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत. सरकारमधील प्रत्येक मंत्र्यांनी फिरून बघाव्या, मराठ्यांची काय अवस्था आहे. कागदोपत्री बोलण्यापेक्षा खाली वास्तव परिस्थिती काय आहे, मराठा समाज कसा जगतोय हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मी लेखी पत्र दिलंय. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केल्या त्याबाबत मी मुख्यमंत्र्यांकडे तशी पत्राद्वारे मागणीही केली आहे. मराठा आरक्षणाचा विचार गांभीर्यानं करावा आणि हा प्रश्न लवकरात लवकर संपवावा अशी विनंती आपण मुख्यमंत्र्यांकडे केली आहे असंही त्यांनी नमूद केलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण कसं देता येईल याबाबत शरद पवार यांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. त्यावर धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की कुठल्याही राजकीय पक्षांनी एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा आरक्षण कसं मिळेल यावर सर्वांनी मिळून चर्चा करणं महत्त्वाचं आहे.